जय हिंद मित्रांनो, आज आपण अ, कुंभार्ली घाटांचा राजा या स्पर्धेसाठी अ, इथं उपस्थित होतो. विट्यातून आपण अ, कदम सरांचं एक विशेष सांगायचं म्हटलं तर तिने अ, त्यांच्या लाईफमधली पहिली स्पर्धा आणि अतिशय उत्कृष्टरित्या पार पाडली आणि न थांबता न थकता नॉनस्टॉप एकोणतीस किलोमीटरचा घाट पूर्ण करून घाटांचा राजा हा मान मिळवला. त्याबद्दल मी त्यांचा अनुभव कदम सरांनी आपण शेअर करावा ही त्यांना विनंती.
मित्रांनो नमस्कार. किंग किंग ऑफ कुंभार्ली दोन हजार पंचवीस ही घाट स्पर्धा या चिपळूण सायकलिंग क्लबनं आयोजित केलेली होती आणि या अ, क्लबमध्ये अ, या स्पर्धेमध्ये मी पहिल्यांदाच भाग घेतला, कारण ही स्पर्धा मी गेले दोन तीन वर्ष फक्त पाहत होतो, यायचो, बघायचो आणि परत जायचो. मात्र मी प्रत्यक्ष सायकलवरनं ही स्पर्धा कधी अ, पूर्ण केली नव्हती. मात्र डॉक्टर सुनील चव्हाण सर यांच्या प्रेरणेनं आणि Cyclosports एन्डुरन्स विटा, छावा अ, अ, क्लब विटा आणि अ, सह्याद्री रँडनचे मनोजदादा आणि अ, गुंडू मामा किंवा बाकीचे जे सगळे जे अ, सायकलिस्ट आहेत, अनुभवी सायकलिस्ट आहेत, यांच्या प्रेरणेनं अ, ही मी अ, सायकल राईड पूर्ण करण्याचा निश्चय केला आणि अगदी सुरुवातीपासूनच ही स्पर्धा आपल्याला पूर्ण करायची आहे हा मनामध्ये निश्चय अ, तयार करूनच अगदी सुरुवातीपासून अ, अगदी अ, योग्य पद्धतीनं घेर आणि कॅडन्सी वापरून मी पूर्णपणे अगदी एकोणतीस किलोमीटरची नॉनस्टॉप न थकता न थांबता ही स्पर्धा पूर्ण केली आणि मी जिंकलो असं वाटतंय. आणि किंग ऑफ कुंभार्ली हा जो मानाचा खिताब आहे हा मी मिळवलेला आहे, यशस्वी झालेला आहे. धन्यवाद.
सर, तुम्हाला काय वाटतंय की अ, तुम्ही आणि <clears throat> त्या स्पर्धेच्या माध्यमातून तुम्ही इतर लोकांना का की भविष्यामध्ये लोकांनी ही स्पर्धा करावी आणि या स्पर्धेमध्ये आपला एन्डुरन्स चेक करावा, आपली कॅपॅसिटी चेक करावी, आपली क्षमता चेक करावी, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय सर?
खरं तर आपला एन्डुरन्स आपल्याला चेक करायला कुठलं तरी एक निमित्त पाहिजे. आपण दररोज वॉकिंग करतो, रनिंग करतो, सायकलिंग करतो, मात्र ते प्लेन रस्त्याला करतो. आपण किती दमतोय, आपल्या हृदयाचे किती ठोके वाढतायत, आपला अ, किती एन्डुरन्स आहे हे आपल्याला प्लेन रस्त्याला समजत नाही. त्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये घाटामध्येच आपल्याला ही राईड करावी लागते आणि घाटामध्ये एक वळण झालं, दोन वळण झालं, थांबलं तर तसा एन्डुरन्स आपल्याला चेक करता येणार नाही. तर सलग अगदी सुरुवातीपासून हा जो पूर्ण घाट आपण जर अ, पूर्ण केला न थकता न दमता तर आपला खरा एन्डुरन्स आपल्याला चेक करता येतो. आणि मला असं वाटतं की आपण अ, आरोग्य, पर्यावरण याची जाणीव आता लोकांना होणं आवश्यक आहे आणि यासाठीच ह्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. आम्ही तरुण असतील किंवा जे मध्यम वयाचे असतील किंवा महिला असतील किंवा जे ज्येष्ठ असतील त्यांना मी आव्हान करू इच्छितो की अशा ह्या स्पर्धामध्ये भाग घ्या आणि आपला फिटनेस ठेवा, आपला रिअल एन्डुरन्स चेक करा.
सर, अ, रित्या ही स्पर्धा पार पाडली. तुमच्या फ्युचरसाठी अ, आपल्या सर्व टीमकडून शुभेच्छा असतील.